नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर कोरोनाच्या नंतर नागरिकांचे कंबरडं मोडलेलं आहे. या देशातील 80 कोटी नागरिक रेशनवरती जगत आहेत आणि आता शहरांमध्ये, ग्रामीण भागामध्ये लोड शेडिंग केवढ्या मोठ्या प्रमाणात चाललंय आपण हे सगळं बघताय. हे एका बाजूला चित्र आहे महाराष्ट्राचं, देशाचं. दुसऱ्या बाजूला हे सरकारी अधिकारी असे निबरगट्ट होऊन बसलेले आहेत आणि एक एक लाख रुपयाचे एसी आणि त्याचे 20-20 हजार रुपयाची बिलं. आणि अशा प्रकारे कोणत्याही अधिकाऱ्याला S30 श्रेणीच्या खालच्या, म्हणजे मी जिल्हाधिकारी कार्यालयात आहे, जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा एसी बसवण्याचा अधिकार नाही, ते बेकायदेशीर आहे असं आम्ही व्हिडिओ काढला गेल्या महिन्यात. सर्व नागरिकांनी त्याच्यावरती अंमलबजावणी केली, त्यांनी सगळीने शेअर केला, परंतु प्रशासन काय हललं नाही. म्हणून आज या प्रशासनाला, या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही कायदेशीर नोटीस दिलेली आहे की तुम्हाला 1991, 2012 आणि त्याच्यानंतर 2022 असं तीन तीन वेळा शासनाने आदेश काढला आणि तो आदेश काढून सुद्धा हे लोक एसी काढत नाहीत. लक्षात घ्या, एका बाजूला लोड शेडिंग होतंय आणि या महाराष्ट्रामध्ये जे काही विजेचा खपत आहे त्याच्यामध्ये ह्या सरकारी कार्यालयामध्ये असणारे एसी, मग ते जिल्हाधिकारी कार्यालय, महापालिकेचे कार्यालय, जे 52 डिपार्टमेंट आहेत तेच या महाराष्ट्राची वीज खाणारे रावण डिपार्टमेंट आहेत आणि त्यांच्याकडे अफाट एसीचा वापर असल्यामुळे नागरिकांच्या वाट्याला वीज येत नाही. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस दिलेली आहे. माझ्यासोबत अनेक माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपण सर्वांनी अशाच प्रकारची नोटीस जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना बजवायची आहे. अगदी ग्रामसेवकापासून, ग्रामपंचायतीपासून सुरुवात करायची आहे. आणि हे कायद्याचं राज्य आहे आणि सगळ्यांच्या फायद्याचं राज्य असलं पाहिजे. इथं लोकांना म्हणजे घामाच्या धारा निघतायत, 32 डिग्रीचं टेम्परेचर 42 वरती गेलेलं आहे आणि हे लोकांचं दुःख काय, लोकांना अडचणी काय हे समजून न घेता मस्त गार गार हवा खात एकदम मस्त गारे गार राहिलेले आहेत आणि लोकांची कामं मात्र एकदम बाद केलेली आहेत. त्याच्यावरती हे आपण उपाय काढलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना या महाराष्ट्रात प्रथम नोटीस देण्याचा मान सन्मान या जनतेमुळे मला मिळालेला आहे आणि लवकरच या महाराष्ट्रातील सर्व शासकीय कार्यालयातील एसी काढलेले तुम्हाला दिसतील आणि नाही काढले तर हे सर्व अधिकारी कोर्टात हजर दिसतील.